Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. डॉ.बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काळाच्या प्रवाहात जन्माला आलेले युगपुरुष - प्रदीप पुल्लरवार, पोलीस निरीक्षक. विश्वशांती विद्यालयात संविधान दिन साजरा. ज्यांच्या कर्तृत्वाने अज्ञानी माणसाला सन्मानाने जगायला शिकवले, त्यांचे आयुष्य धगधगते यज्ञकुंड होते. त्यांच्या संपूर्ण आयुष्याला एका शब्दांमध्ये सांगायचं असेल तर तो शब्द म्हणजे संघर्ष होय. डॉ.बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काळाच्या प्रवाहात जन्माला आलेले युगपुरुष होते, असे विचार महापरिनिर्वाण दिनी मार्गदर्शक म्हणून सावली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप पुल्लरवार बोलत होते. भारत शिक्षण प्रसारक मंडळ सावलीद्वारा संचलित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा प्रथम क्रमांक प्राप्त विश्वशांती विद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालय सावली येथे भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक रवींद्र मुप्पावार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक प्रदीप पुल्लरवार, विद्यालयाचे पर्यवेक्षक राजेश झोडे, ज्येष्ठ शिक्षक किशोर संगीडवार, श्वेता खर्चे, सुधीर जीवतोडे, पोलीस शिपाई मोहन दासरवार उपस्थित होते. याप्रसंगी विद्यालयाचे शिक्षक रवींद्र कन्नाके, सुधीर जीवतोडे यांनी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यावर प्रकाश टाकला. शालेय विद्यार्थ्यांनी भाषणे आणि गीत सादर करीत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे संचालन विद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका मेघा संगीडवार यांनी केले, तर आभार सहाय्यक शिक्षक युगंधर भोयर यांनी मानलेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी मोलाचे सहकार्य केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
त्यांचे डोके रिकामे जरी असले तरी ते हो चिल्लावून बंद करा, हे चालू करा, रस्ता करून द्या, याच्यात जातात. पण त्याच्या मागे जे असायला पाहिजे सगळं पैसा, पहिले बेसिक आहे शिका. शाळा कशासाठी आहे? शिकासाठी. तर पहिले शिका. मेरिट डिमेरिट मध्ये त्याचे चांगले वाईट दोन्ही भाग बघून मग संघटित होऊन.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.